शीतल तेजवानीला पोलिसांकडून व्हीआयपी ट्रीटमेंट. आरोपीला बसायला आयुक्तालयात लाऊंज, शीतलला सोडायला पोलिसांची कार. Zee 24 तासनं पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातील 300 कोटींचा जमीन व्यवहार उघडकीला आणला. या गैरव्यवहारातील आरोपी शीतल तेजवानीला पोलिसांनी व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याचं समोर आलंय. 19 नोव्हेंबर 2025 शीतल तेजवानीला पोलिसांनी चौकशीला पोलीस आयुक्तालयात बोलावलं. शीतल तेजवानीची चौकशी एवढी गुप्त ठेवण्यात आली की पोलिसांनी या कानाचा त्या कानाला थांग पत्ता लागू दिला नाही. 20 नोव्हेंबर 2025 शीतल तेजवानीची दुसऱ्या दिवशी चौकशी होणार की नाही याबाबत पोलीस काही सांगत नव्हते. शीतल कदाचित चौकशीला येणारही नाही असंही पोलिसांमधील सूत्र सांगून माध्यमांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते. पण Zee 24 तासला sheetal tejwani येणार याची खात्री पटली होती. Zee 24 तासचे कॅमेरे शीतलची वाटच पाहत होते. sheetal tejwani बरोबर 12:30 वाजता लपत छपत पोलीस आयुक्तालयात आली. शीतल 1800 कोटींच्या जमीन व्यवहार प्रकरणातील आरोपी आहे. शीतलवर गुन्हा दाखल झालाय असं असतानाही शीतलला पोलीस आयुक्तालयात पाहुण्यांसाठीच्या लाऊंजमध्ये बसवण्यात आलं होतं. धक्कादायक बाब म्हणजे एका आरोपीला पोलिसांच्या अभ्यागतांच्या खोलीमध्ये बसवण्यात आलं होतं, तर माध्यमांना मात्र त्या खोलीकडे फिरकूही दिलं जात नव्हतं. शीतलची जेव्हा पोलीस उपायुक्त विवेक मासाळ यांच्या केबिनमध्ये चौकशी सुरू झाली, पोलीस वातानुकूलित केबिनमध्ये शीतल तेजवानीची चौकशी करत होते. ही बाब थोडीशी विचित्रच वाटत होती. पोलीस गुन्हेगारांबाबत किती ममत्व भावानं वागतात हे या निमित्तानं दिसत होतं.
मी आता जे व्हिज्युअल्स बघितले Zee 24 तासवर की त्यांना अगदी जसं काही लाऊंजमध्ये बसवतात असं अशा प्रकारे बसवलं गेलं त्यांच्याबरोबर आणि 2 लोकं दिली गेली. म्हणजे एखादा चोर जर असेल तर त्याला असं खेचून नेलं जातं किंवा त्याच्या हातात बेड्या ठोकल्या जातात. पण बेड्या सोडा, आपण बेड्या नाही म्हणत, पण निदान इतकी रॉयल ट्रीटमेंट तरी देण्याची गरज नाहीये. गव्हर्नमेंटच्या जमिनीचा फ्रॉड केलाय त्यांनी, तर त्यांना जी आता रॉयल ट्रीटमेंट दिली जाते ते बघून खरंच खूप चिंता वाटते की आपण काय करतोय, कुठच्या प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन करतोय.
संध्याकाळी जेव्हा शीतल तेजवानीची चौकशी झाली तेव्हा शीतलला एस्कॉर्ट करण्यासाठी एक कॉन्स्टेबल पुढे होता. तो कॉन्स्टेबल शीतलला माध्यमांपासून दूर ठेवत होता, तर 4 साध्या वेशातल्या महिला पोलिसांनी तिला गराडा घातला होता. एका आरोपीच्या संरक्षणासाठी पुणे पोलीस किती तत्पर आहेत हे या निमित्तानं पाहायला मिळालं. शीतल तेजवानीचा लाड इथे संपत नाही. शीतल तेजवानीला पोलिसांच्या कारमध्ये बसवण्यात आलं, तेही पोलिसांच्या कारमधील ड्रायव्हर सीट शेजारी. कधीही पोलीस आरोपीला कारच्या फ्रंट सीटवर बसवत नाहीत. पोलिसांनी तेही केलं.
माध्यमांना एका क्षणी वाटलं की शीतलला पोलिसांच्या कारमधून घेऊन चाललेत म्हणजे तिला अटक तर झाली नाहीये ना, पण माध्यमांचा तो भ्रम होता. माध्यमांच्या गराड्यातून बाहेर काढण्यासाठी शीतलला पोलिसांनी मदत केली होती. पोलिसांची कार तिला घेऊन पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर गेली. 500 मीटरवर पोलिसांची कार थांबली. शीतल खाली उतरून तिच्या कारमध्ये बसली. Zee24 तासचा कॅमेरा तिचा पाठलाग करत होता.
Sheetal madam, Sheetal madam, Sheetal madam, एक छोटीशी प्रतिक्रिया पाहिजे होती. जी कंपनी सोबत तुमचा व्यवहार झालेला आहे ती सरकारची जागा होत आहे. मॅडम, शीतल मॅडम, सरकारची जमीन होती, मीडिया सोबत काय? Madam, Sheetal madam, Sheetal madam, जमीन होती, मीडिया सोबत काय? Madam, Sheetal madam, Sheetal madam, Sheetal madam, Sheetal madam, Sheetal madam, एक छोटीशी प्रतिक्रिया पाहिजे होती. जी कंपनी सोबत तुमचा व्यवहार झालेला आहे ती सरकारची जागा होत आहे. मॅडम, शीतल मॅडम, जमीन होती, मीडिया सोबत काय? Madam, Sheetal madam, Sheetal madam, जमीन होती, मीडिया सोबत काय? Madam, Sheetal madam, Sheetal madam.
हा पाठलाग होऊ नये म्हणून पोलिसांनी Zee24 तासची कार अडवली. गुन्हेगाराची किती पाठराखण करावी याचा नमुनाच पुणे पोलिसांनी दाखवून दिलाय. जेव्हा जेव्हा गुन्हेगारांच्या पाठराखणीचा विषय येईल तेव्हा तेव्हा पुणे पोलिसांनी एका आरोपी महिलेला दिलेली VIP treatment हा मुद्दा चर्चेला आल्याशिवाय राहणार नाही. निलेश खरमरेसह चंद्रकांत फुंदे, Zee24 Taas, Pune.
हे जे मगाशी अंजली दमानिया म्हटलं, तुम्ही ते बघितलं असेल, खरं तर म्हणजे त्यांना.